Maharashtra Navnirman सेना असा पक्ष आहे की जो राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावर चालतो. उद्या जर राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं तर पुणे लोकसभा साईनाथ तुला लढवायची, तर मी त्यासाठी नक्कीच तयार आहे. पण माननीय राजसाहेब ठाकरे सांगत नाही तोपर्यंत याच्यावर जास्त बोलणं मला वाटतं योग्य नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या पण उमेदवाराला उमेदवारी देईन, म्हणजे आज तर पाहिलं तर रेल्वे इंजिन हाच आमचा उमेदवार आहे. ज्याच्या नावाच्या पुढं रेल्वे इंजिन चिन्ह असेल त्यासाठी आम्ही सर्वजण काम करणार आहोत, कारण आम्ही माननीय राजसाहेब ठाकरे यांना मान दिला आहोत आणि ते जे पण उमेदवार निश्चित करतील त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर त्यांच्या पाठीशी उभं राहील. अजूनपर्यंत राजसाहेबांशी माझं या विषयावर काही बोलणं झालं नाही, पण राजसाहेबांनी समजा उद्या आदेश दिला, आम्ही शहरभर काम करतो, त्यामुळे उद्या राजसाहेबांनी जर आदेश दिला की पुणे लोकसभा तुला लढवायची तर नक्कीच त्यासाठी मी तयार आहे.
आज साईनाथ दुसऱ्यांदा बोललाय, त्यामुळं मला वाटतं इच्छा असायला काय हरकत नाही आहे. निवडणुका आल्या की अशा प्रकारे प्रत्येक जणाच्या इच्छा व्यक्त हो करत असतात आणि मी तर माझी इच्छा ही गेल्या दहा महिन्यापूर्वीच ज्यावेळेस स्वर्गीय गिरीश बापट साहेब यांचं निधन झालं त्यावेळेसच मी पक्षाकडं सन्मान्य राजसाहेब ठाकरे असतील, अमित साहेब असतील किंवा वहिनी असतील, तिघांकडेही मी पक्षाचे नेते अजून बाळा नांदगावकर साहेब यांनासुद्धा मी भेटलो, नितीन सरदेसाई साहेब यांनासुद्धा भेटलो. मी सगळ्यांकडे मी माझ्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत की मला निवडणूक लढायची म्हणून पुण्याची खासदारकी. आता साईनाथ बोललाय लढ, त्याची इच्छा असेल तर त्यांनी पण लढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि असं काही वितुष्ट आमच्यामध्ये कुठलंही नाही आहे. साईनी इच्छा व्यक्त केली याच्यामध्ये मला वाटतं की काही गैर नाही आहे. एका पक्षामध्ये अनेक विचारांची लोकं असतात. जसे साईनी इच्छा व्यक्त केली तशी अजून इतरांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली असे बाबू वागसकर साहेब बोललेत. माझ्या तर कानावरती तसं काही नाही आहे, परंतु साईनी माध्यमांपुढं बोललेलं आहे, त्यामुळे त्याला लढायचे असेल तर लढेल तो सुद्धा. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. साईनी इच्छा व्यक्त केली, साहेब काय तो योग्य तो निर्णय घेतील. साहेब जो निर्णय घेतील तो माझ्यासह सगळ्यांना मान्य करावा लागेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.